जलजीवन योजनेवरून तारदाळ ग्रामसभेत हमरी तुमरी, ग्रामसेवकांच्या मध्यस्थीने 16 जून रोजीच्या विशेष ग्रामसभेत होणार निर्णय. तारदाळ ग्रामपंचायत कार्यालयात 28 जून रोजीची तहकूब ग्रामसभा सोमवारी दिनांक 9 रोजी घेण्यात आली. ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी अजेंड्यावरील विषय वाचन करत जलजीवन योजनेचा विषय वाचनात आला. जुन्या योजनेच्या पाईपलाईनला जलजीवन योजनेची मुख्य पाईपलाईन जोडण्याबाबत चर्चा होत असताना त्याचे पर्यवसान हमरी तुमरीमध्ये येऊन मोठा गोंधळ उडाला. ग्रामसेवक यांनी 16 जून रोजी जलजीवन विषयाबाबत विशेष ग्रामसभा बोलावली असून सदरच्या ग्रामसभेतच सर्व मुद्दे घेऊन निर्णय घेण्याचं ठरवल्याने मोठा अनर्थ टळला. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पवार या होत्या. तहकूब ग्रामसभा सोमवारी अनेक विषय वाचनात घेऊन खेळीमेळीत पार पडली. यासीन मुजावर, माजी सरपंच यशवंत वाणी यांनी जलजीवन योजनेबाबत अनेक मुद्दे उपस्थित केले. तसेच जुन्या भारत निर्माण पाईपलाईनला नव्या जलजीवन योजनेची मुख्य पाईपलाईन जोडण्यावरून ग्रामसभेत जोरदार राडा झाला. एकमेकाच्या अंगावर धावून जाणे इथपर्यंत गोंधळ उडाल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर ग्रामसेवकांनी मध्यस्थी करत सदरचा विषय येणाऱ्या 16 जून रोजीच्या विशेष ग्रामसभेत घेण्याबाबत ठरवल्याने वातावरण शांत झालं. यानंतर अजेंड्यावरील विषय वाचन करत ग्रामस्थांच्या आलेल्या विषयावर चर्चा करण्यात आली. सदरच्या विषयामध्ये गायरानमधील असणारे ओपन स्पेस ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेणे, तसेच गायरान सभोवतालच्या 40 फुटी रस्ते रिकामे करणे, बस स्टँडजवळील अतिक्रमण काढून नवीन बस स्टँड बांधणे, 40,000 रुपयांचा दाखला मिळण्याबाबत महसूल खात्याकडे पाठपुरावा करणे, दिव्यांग बांधवांना 50% घरफाळा माफ करणे, स्मार्ट मीटर न बसवणे याबाबत ग्रामसभेत ठराव यासह अनेक विषय खेळीमेळीत पार पडले. यावेळी यासीन मुजावर, यशवंत वाणी, शिवकुमार विभुते, सूर्यकांत जाधव, नयन कांबळे, गजानन पाटील, चंद्रकांत तांबवे, किसन शिंदे, सचिन चौगुले, सुनील शिंदे आदींनी ग्रामसभेत सहभाग दर्शवत अनेक प्रश्न उपस्थित केले. यावेळी सचिन पोवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, प्रवीण पाटील, विनोद कोराणे, रणजित पवार, बबलू कोळी यांनी उपस्थित ग्रामस्थांना समर्पक उत्तरे देऊन शंकेचं निरसन केलं. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी चौगुले, नितीन खोचरे, दीपक पोवार, रमेश नर्मदे, वसंत चौगुले, भाऊसो चौगुले, विनायक वडर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.